परमपूज्य ब्रह्मलीन योगी शिलनाथ बाबा यांचे जन्मगावी कोटेश्वर देवस्थान येथे भागवत सप्ताह संपन्न. सात दिवसात भागवत ग्रंथाचे वाचन, हरिपाठ भजन कीर्तनाचा भरगच्च कार्यक्रम, भाविकांनी घेतला श्रवण सुखाचा आनंद. तालुक्यातील थोर संत तथा टाकेश्वर मठाधिपती परमपूज्य ब्रह्मलीन योगी रिद्धिनाथ बाबा यांचे गुरु ब्रह्मलीन योगी शिलनाथ बाबा यांचे जन्मगावी म्हणजेच पांढरीचा पाडा शिवमंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे भागवत सप्ताह संपन्न झाला. यावेळी सात दिवस भागवत ग्रंथाचे अखंड वाचन करण्यात आले. प्रसंगी सायंकाळी हरिपाठ तर शेवटचे दोन दिवस कीर्तन सेवाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी परिसरातील भाविकांनी श्रवण सुखाचा लाभ घेतला. कीर्तन सेवा हरिभक्त पारायण मस्कर महाराज तसेच हरिभक्त पारायण विशे महाराज यांनी केले. त्याचप्रमाणे परिसरातील पाचघर मठ, साकुर्ली शिवमंदिर, चांग्याचा पाडा मठ, माळ मठ, गवळेश्वर मठ, टाकेश्वर मठ आदी महत्त्वाचे देवस्थानचे ठिकाणे देखील भागवत सप्ताह पार पडल्याने परिसरातील भाविकांना संपूर्ण श्रावण महिना गणेशोत्सव तसेच भागवत सप्ताह लागूनच आल्याने आध्यात्मिक पर्वणी मिळाली आहे. यावेळी येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था मठाधिपती योगी भैरवनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील नागरिकांनी केली होती. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे लोकहिंद चॅनलचे विशेष प्रतिनिधी दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
माऊली, आज या ठिकाणी योगी शिलनाथ बाबा यांचं हे जन्मगाव आहे पांढरीचा पाडा आणि पांढरीचा पाडा शिवमंदिर या ठिकाणी दरवर्षी भागवत सप्ताह, इतर सप्ताह किंवा इतर कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडतात. तर कालच भागवत सप्ताहाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. काय सांगाल याबाबत आपण?
तर कोकण प्रांतातील <coughs> आद्यप्रवर्तक शिलनाथ बाबांची ही जन्मभूमी आणि ह्या जन्मभूमीवर पारंपरिक संत परंपरेच्या हिशोबाने ह्या ठिकाणी एकोणचाळीसवा वर्षे हा भागवत सप्ताह या ठिकाणी आज प्रारंभ काल प्रारंभ झालेला आहे.
किती वर्षाची परंपरा आहे?
एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे.
क कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी होत असतात?
तर या ठिकाणी वर्षभरातून ज्ञानेश्वरी सप्ताह अखंड हरिनाम सोहळा तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये होतो आणि हा तो लिखितच सप्ताह आहे, तो ह्या वेळेला होतो.
धन्यवाद.
ते मागे राहिले ते ते लांब राहिले ते जोडून यायला पाहिजे.
झूम करा ना झूम.
म्हणजे कसं
इकडे काकी कर तिकडे निघत नाही, चालूच केला नव्हता.
झालं नसेल का?
आता झाली. इकडं जा, इकडं का इकडं अशी दिसायला पाहिजे.
थांब ना, ते साहेबाचा त्याच्यात फोटो टाकतो पण फिरवतो त्यांना, येऊ दे ना. हे क्लिक करू का? नको ना क्लिक, त्यांना येऊ दे ना. ती शूटिंग झाली पाहिजे जवळ त्याच्यात जोडून त्याला.
स्टॉप कर ना की जरा, डबल चालू कर. तिथे दिलं बघ. हा इथे ते.
त्या लांब आहे ना ते.
जय जय हरिनाथ.